नमस्कार, kalyani creation या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी एक भन्नाट आयडिया घेऊन आलेली आहे की आपल्या घरामध्ये जे साडीच्या लेस असतात आणि काही काही लेस एवढ्या सुंदर असतात की त्यांना टाकून द्यायची इच्छाच होत नाही. तर याच लेसपासून मी आज तुम्हाला बॅग बनवायला सांगणार आहे. तर बघा, मला सुद्धा विश्वासच बसत नव्हता की या लेसपासून एवढी सुंदर अशी बॅग तयार होईल. तर बघूया आपण कशी तयार झाली आहे. तर बघा, तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये कपड्यासोबत ज्या बॅग बॅग येत असतात ना, त्यातली कुठलीही एक बॅग घ्यायची आहे आणि आपल्याला जेवढी लेंथ आहे ना तेवढी ती कट करून घ्यायची आहे, जशी मी दाखवली आहे तशी. तर मला एवढी लेंथ हवी होती, त्याच्यामुळे मी ही घेतलेली आहे. आणि दोन्ही साईडने आपल्याला ते जॉईंट भाग असतो ना तो कट करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने बघा, जॉईंट भाग हा मी इथे कट करून घेतलेला आहे. आणि खालच्या साईडने आपल्याला कट करायचं नाही, फक्त दोन्ही साईडनेच आपल्याला तो जॉईंट आहे ना काढून टाकायचा आहे. खालचा जो जॉईंट आहे ना तो तसाच ठेवायचा आहे. तर इथे मला अजून थोडीशी रुंदी कमी पाहिजे होती म्हणून मी अजून थोडंसं इथे कट केलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं करू शकता. आता बघा, मी ओपन केलेली आहे बॅग, पूर्ण लेंथ त्याची एवढी आलेली आहे. खालच्या साईडने आपल्याला कट मा कट करायचं नाही आहे. तर बघा, लेसचे जे तुकडे आहेत ना ते मी आता इथे स्टिच करून घेणार आहे या बॅगला. तर बघा, अशा प्रकारे मी पहिले लेसचे तुकडे कट करून घेतलेले आहेत. किती लागते ते माप मोजून घेतलेलं आहे आणि तेवढ्याच प्रमाणात आपल्याला लेसचे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे मी जवळपास पाच सहा तरी तुकडे मोठे मोठे कट करून घेतलेले आहेत. तर ही खूपच ही लेस ना खूपच अशी मोठी होती, त्याच्यामुळे याचे जास्त काही तुकडे झालेले नाहीत. तर बघा, तर मी हेच आता बॅगला स्टिच करून घेणार आहे. स सर्व तुकडे हे बरोबरच आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, जेवढे आपल्याला रुंदी हवी आहे तेवढंच. आता बघा, हे मी बरोबर बॅगला जोडून घेत आहे खालच्या साईडने बरोबर. आता परत दुसरा लेसचा तुकडा मी तशाच प्रकारे खाली ठेवून तसंच मी याला जॉईन करून घेत आहे. सर्व तुकडे आपल्याला या अशाच प्रकारे जॉईन करून घ्यायचे आहेत बॅगला. नक्कीच ट्राय करून बघा, मला तर विश्वासच बसत नव्हता की माझी बॅग एवढी सुंदर तयार होईल. नक्की ट्राय करा.
तर बघा इथे मी जवळपास सर्व तुकडे इथे बॅगला जोडून घेतलेले आहेत. याला मी डबल टिप मारून घेत आहे. आता बघा आपला बॅगचा लुक असा काही येईल. तर स तर आपल्याला दोन्ही साईडने बरोबर करून घ्यायचं आहे. जे लेस लावताना खालीवरी झालेलं आहे ना ते सर्व दोन्ही बाजूने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि आता बघा याला एक झीप बसवणार आहे मी. इथे मी पांढऱ्या झीपचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे काळी असेल तर तुम्ही काळीसुद्धा यूज करू शकता, पण माझ्याकडे इथे नाही आहे म्हणून मला एवढी घाई झाली होती बॅग बनवायची की मी इथे माझ्याकडे काळी झीप नव्हती तरीसुद्धा मी इथे व्हाईट कलरची झीप लावलेली आहे. बघा मी याला डबल शिलाई देत आहे, उलट्या साईडने लावून घेतलेला आहे जेणेकरून आपल्या बॅगला फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित यावी म्हणून. आता बघा दुसऱ्या साईडने तशीच आपल्याला ही झीप लावून घ्यायची आहे. बॅग उलट्या साईडने, हां उलट्या साईडनेच करून घ्यायचं आहे आपल्याला. डबल टिप मारून घ्यायची आहे याला. याला बनवायला काहीच वेळ लागत नाही. तर बघा आता ही चेन बसवल्यानंतर मी खालच्या साईडने ना खालच्या साईडने बघा आता आडवं माप टाकणार आहे अडीच इंच आणि उंची टाकणार आहे दीड इंच. असा आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे दोन्ही साईडने. दीड इंच उंची आणि रुंदी टाकायची आहे अडीच इंच. बघा हा बॉक्स मी आता इथे काढून घेतलेला आहे आणि तो बॉक्स बॉक्स आता जसंच तसं आपल्याला कात्रीने कट करून घ्यायचा आहे. जसं मी दाखवलं तसं, जसं व्हिडिओमध्ये कट केलं आहे तसं कट करायचं आहे. आता बघा आपले दोन्ही साईडचे जे ओपन बाजू आहेत ना, बॉक्स सोडून आपल्याला ते दोन्ही शिलाई करून घ्यायचे आहेत. ते बघा जे मी आता बॉक्स कट केलेत आहे ना तिथून तर डायरेक्टली आपल्याला चेनपर्यंत हे सरळ असं शिलाई मारून घ्यायचं आहे. खालच्या साईडने जो बॉक्स आहे का तो आताच नाही शिलाई शिलाई करून घ्यायचा नाही, तर सुरुवातीला दोन्ही साईडने मी हे डबल टिप घेऊन शिलाई मारलेली आहे, कारण जे काय आहे आपली शिलाई आहे ती नंतर उसवणार नाही, याच्यासाठी मी डबल टिप घेत शिलाई मारलेली आहे. सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. बाकीचं जे एक्स्ट्राचं आहे ते आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलं तर तुम्ही याला बंद किंवा असं आतमध्ये शिलाईसुद्धा मारून घेऊ शकता, जेणेकरून आपल्याला ते दिसणार नाही, पण मी इथे मारलेली नाही. आता बघा तो जो बॉक्स ड्रॉ जो काढून घेतला होता ना त्याला अशा प्रकारे सरळ पकडायचा आहे, त्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. खूप सोपं आहे. त्या बॉक्सला फक्त सरळ पकडायचं आहे आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आता बघा ही आपली बॅग सरळ बाजूने करते मी, तर त्याचा लुक असा काहीतरी येत होता. मला तर बघून विश्वासच बसत नव्हता की ही बॅग मी बनवली आहे.
पहिलीच वेळेस मी ही बॅग बनवली आहे, याच्या अगोदर मी कधीही बॅग बनवली नाही. तर बघा, ते याच्यासाठी मला आता बंद पाहिजे होते, त्याच्यासाठी मी लेसच्याच कापडातून जे काही खालचं आहे ना लेस ती काढून घेतलेली आहे. तर इथे मला म्हणजे तुम्ही मशीनवरती बंद वगैरे तयार करून घेऊ शकता, तर याला गरज नाही, कारण ते विणल्यासारखं होतं आणि निघण्याचे चान्सेस कमी होते, म्हणून मी तीच लेस इथे यूज केलेली आहे. आणि इथे आता मी हे बंद लावून घेणार आहे मशीनवरती दोन तीन वेळेस किंवा मग शिलाई देऊन घ्यायची आहे आपल्याला, ही दोन ते तीन शिलाई याला मारून घ्यायची आहे, जा कारण ते आपलं निघणार नाही याच्यासाठी. तर बघा, नक्की ट्राय करा, खूप सोपं आहे, पाहायला खूप अवघड वाटतं पण एकदा कराल ना तर नक्की जमेल. हे बघा, दोन्ही साईडने मी आता इथे बंद लावून घेतलेले आहेत. इकडे बघा, आणि हे बघा फायनली आपल्या बॅगचा लुक असा काहीतरी होता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब.